नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना ज्याची आतुरतेने खूप वाट बघत होतो तो दिवस फायनली उजाडला. म्हणजेच काल आपला रिझल्ट लागला. बऱ्याच लोकांना रिझल्ट बघून निराशा आली असेल, तर बरेच लोक अपेक्षेपेक्षा जास्त गुण बघून खूप आनंदी झाले असेल. त्यापैकीच मी सुद्धा एक आहे. मला स्वतःला मित्रांनो 126 मार्क्स आहेत, पण मेरिट लिस्टच्या रेसमध्ये मी आहे की नाही हे तर कट ऑफ डिक्लेअर झाल्यावरच माहिती पडेल. तर मित्रांनो, आज आपण एका फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. टेट रिझल्ट लागल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे Document Verification. Result लागला की आनंद होतो, पण खरी कसोटी सुरू होते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपासून. कारण इथे जर चूक झाली किंवा प्रमाणपत्र योग्य वेळेत सादर केले नाही तर तुमचं पात्र ठरलेलं मेरिट कॅन्सल होऊ शकतं. तर म्हणून आज मी तुम्हाला अगदी सविस्तर स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहे. कोणते डॉक्युमेंट्स लागतात, प्रक्रिया कशी असते, सामान्य चुका कोणत्या होतात, जर सर्टिफिकेट मिसिंग असेल तर काय परिणाम होतो आणि परफेक्ट तयारी कशी करायची. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या मनात असलेले प्रश्न विचारा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी Document Verification म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ. तुम्ही परीक्षा दिली, गुण मिळाले, मेरिट लिस्टमध्ये नाव आले, पण तुम्ही जे क्लेम्स केलं आहे, फॉर एक्झाम्पल शैक्षणिक पात्रता, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, अनुभव, हे खरं आहे की नाही हे सरकार तपासतं. ही प्रक्रिया म्हणजेच Document Verification. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा अंतिम दरवाजा आहे. तुम्ही 95 मार्क्स मिळवले, कट ऑफ पार केली, पण जर मूळ प्रमाणपत्र जोडली नाही तर त्या मेहनतीचा उपयोग शून्य. म्हणून Document Verification हा रिझल्ट इतकाच महत्त्वाचा टप्पा आहे. चला आता पाहूया नेमकी कोणती डॉक्युमेंट्स लागतात. नंबर 1, शैक्षणिक प्रमाणपत्र. SSC, HSC, graduation, B.Ed, D.El.Ed, M.Ed ची सर्व मार्कशीट्स व डिग्री सर्टिफिकेट्स आणि इथे प्रोव्हिजनल न चालता मूळ सर्टिफिकेट लागतो. नंबर 2, जर आपण आरक्षण घेतलं असेल तर caste certificate. Number 3, caste validity certificate. हे नसल्यास आरक्षण मान्य होणार नाही. नंबर 4, OBC, SBC, VJNT, EBS उमेदवारांसाठी नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट. पण लक्षात ठेवा, हे सर्टिफिकेट 3 वर्षाच्या आतलं असणं आवश्यक आहे. नंबर 5, डोमिशियल सर्टिफिकेट, म्हणजेच महाराष्ट्र राज्यात राहणारा उमेदवार असल्याचा पुरावा. नंबर 6, जर तुम्ही याआधी कुठल्या शाळेत काम केलं असेल तर तिथला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि प्रॉपर स्कूल लेटर हेड व हेडमास्टरचा सिग्नेचर असणे आवश्यक आहे. नंबर 7, identity proof, Aadhaar card, PAN card, voter ID किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. नंबर 8, कमीत कमी 5 ते 6 पासपोर्ट साईज फोटोज. हे सगळं मूळ आणि 2 झेरॉक्स सेटमध्ये घेऊन जाणे बंधनकारक आहे.
तर आता कोणती प्रक्रिया आहे ते बघू. रिझल्ट लागल्यानंतर MSc बोर्डाकडून ऑफिशियल नोटिफिकेशन येईल. त्यात तुम्हाला सेंटर, तारीख आणि वेळ सांगितली जाईल. तर प्रक्रिया कशी असेल? उमेदवाराने ठरलेल्या सेंटरला उपस्थित राहायचे आहे. सर्व मूळ डॉक्युमेंट्स व झेरॉक्स सादर करायचे आहे. Verification officer documents cross check करतो. सर्व जुळल्यास उमेदवार फायनल पात्र ठरतो. जर एखादा सर्टिफिकेट मिसिंग असेल तर साधारण 7 ते 15 दिवसांचा ग्रेस पिरियड दिला जातो. पण लक्षात ठेवा, जर त्या ग्रेस पिरियडमध्येही डॉक्युमेंट सादर केले नाही तर निकाल थेट रिजेक्ट होतो. म्हणून सर्व डॉक्युमेंट्स आधीच रेडी ठेवणे आवश्यक आहे. प्रमाणपत्र न दिल्यास काय परिणाम होऊ शकतो? आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर सर्टिफिकेट वेळेत दिले नाही तर काय होईल? तुम्हाला थेट अपात्र घोषित केलं जाईल. कॅटेगरी क्लेम केलेलं रद्द होईल. ओपनमध्ये सीट मिळवणं जवळपास अशक्य आहे, अशक्य होईल. पुढील भरतीसाठी अर्ज करण्यावर देखील प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. उदाहरण द्यायचं झालं तर अनेक उमेदवार कास्ट व्हॅलिडिटी वेळेत न दिल्याने ऑर्डर होल्ड झाले. काहींचे नॉन क्रिमिलेयर जुने असल्याने मेरिट लिस्टमधून नाव वगळण्यात आलं. आता बघूया उमेदवार नेहमी कोणत्या चुका करतात. सर्टिफिकेट व्हॅलिडिटी संपलेलं असणे, मूळ सर्टिफिकेट सोबत न नेता प्रोव्हिजनल सर्टिफिकेट घेऊन जाणे, नॉन क्रिमिलेयर जुनं असणे, डॉक्युमेंट्सची झेरॉक्स व्यवस्थित न ठेवणे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवर प्रॉपर सिग्नेचर नसणे. या छोट्या छोट्या चुका तुमचं करिअर घालवू शकतात. तर आता प्रश्न येतो, तयारी कशी करायची? रिझल्ट लागण्याआधी सर्व डॉक्युमेंट्स तयार ठेवणे आवश्यक आहे. प्रत्येक सर्टिफिकेटचे दोन दोन झेरॉक्स सेट्स काढून फाईलमध्ये ठेवणे. नॉन क्रिमिलेयर व कास्ट व्हॅलिडिटी आधीच अप्लाय करून घ्या. अनुभव असल्यास प्रॉपर स्कूल लेटरहेडवर सर्टिफिकेट तयार करून ठेवा. फोल्डरवर नाव, रोल नंबर लिहून ठेवा. गेल्या काही भरतीत काय झालं होतं? एका उमेदवाराला 102 मार्क्स मिळाले होते. तो मेरिट लिस्टमध्ये आला, पण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट वेळेत दिलं नाही आणि तो थेट अपात्र ठरला. त्यामुळे पुढच्या क्रमांकाच्या उमेदवाराला ऑर्डर मिळाला. यावरून काय शिकायला मिळतं? मेहनत करूनही जर तयारी केली नाही तर दुसऱ्याला तुमच्या जागी सीट मिळू शकते. एक प्रश्न सगळ्यांना पडतो, जर सर्टिफिकेट वेळेत मिळालं नाही तर काय होईल? तर तुम्ही रिसिप्ट दाखवा की तुम्ही अप्लाय केला आहे. कधी कधी ऑथॉरिटीज ग्रेस देतात. दुसरा प्रश्न, ऑनलाईन सबमिशन असतो का? तर सुरुवातीला फिजिकल व्हेरिफिकेशन असतो, पण काही वेळा स्कॅन कॉपीज मागतात. तर मित्रांनो, रिझल्ट लागणं महत्त्वाचे आहेच, पण तो टिकवणे अजून महत्त्वाचं आहे. Document Verification ही खरी फायनल परीक्षा आहे. म्हणून तुमचं हार्डवर्क वाया जाऊ देऊ नका. आतापासून तयारी करा, सर्व डॉक्युमेंट्स हाताशी ठेवा आणि तुमचं भविष्य सुरक्षित ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे डाऊट्स कमेंट्समध्ये लिहा. तर भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.